गेल्या काही दिवसापासून वारणा नदी पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टीमुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत कमालाची वाढ झाली आहे. वारणा पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या दमदार व संततधार पावसामुळे कुंभोज दुधगाव वारणा नदीच्या पुलाच्या कुंभोज गावच्या बाजूच्या गवती कुरणातून रस्त्यावर वारणा नदीचं पाणी आलंय. त्यामुळे कोल्हापूर व सांगली या दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या वारणा नदीच्या पुलाच्या रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. रस्त्यावर 3 फुटाच्या वर पाणी आलंय. कुंभोज दुधगाव वारणा नदीचं पाणी गवती कुरणातून रस्त्यावर पाणी आल्यानं रस्ता वाहतुकीसाठी बंद झालाय. या ठिकाणी हातकणंगले पोलीस ठाण्याचा खडा पहारा आहे. दरम्यान हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक सायकर, गोपनीय संग्राम पाटील, पोलीस पाटील मोहम्मद पठाण, ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत गळवे, तलाठी जयवंत पवार, महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बाळासो डोणे, सरपंच स्मिता चौगुले, उपसरपंच अशोक आर्गे, माजी उपसरपंच दावीद घाटगे, अप्पासू पाटील, सुदर्शन चौगुले, सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी पूर परिस्थितीची पाहणी केली. वारणा नदीचं पाणी पात्राबाहेर पडल्यानं कुंभोज, हिंगणगाव, कवठेसार आदी गावातील शेतात पाणी शिरलंय. त्यामुळे सोयाबीन, ऊस, भुईमूग आदी पिकं पाण्याखाली गेली आहेत. कुंभोज गाव तलाव ओव्हरफ्लो झाल्यानं शेतातील पिकात पाणी शिरलं आहे. त्यामुळे पिकांचं नुकसान होणार आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.